आजपर्यंत तुम्ही आपल्या मुलांकडून झालेल्या चुकांवरती पांघरूण घालताना आई वडिलांना हतबल होताना पाहिलं असेल. एवढंच काय, तर एखाद्या मुलानं अक्षम्य गुन्हा केला असेल तर त्या मुलांना सोडवण्यासाठी आई वडिलांनी कोर्टाच्या कायद्याचे दरवाजेही देखील वाजवले आहेत, त्याच्या पायऱ्या देखील झिजवलेल्या आहेत. अशा अनेक घटना आपण पाहिल्या आहेत. मात्र उत्तर प्रदेशमधल्या मेरठमधून एक अशी घटना समोर येते की ज्याच्यामध्ये एका मुलीचा बाप तिच्या मुलीला फाशी द्या अशी मागणी करतो आणि आपल्या जावयासाठी न्याय मागतो. माझा जावई सोन्यासारखा होता आणि त्याची निर्घृण हत्या माझ्या मुलीनं केली आहे. तिला आता माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही आणि ती ह्या जगात जगण्यासाठी लायक नाही, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया एका मुलीच्या आई वडिलांनी दिली. आपल्या जावयाचाच निर्घृण खून केला, एवढंच नाही तर जावयाचे चार तुकडे केले आणि जावयाचा निर्घृण खून करून कुलू मनाली सारख्या पर्यटन स्थळाला फिरायला गेली. तिथं पंधरा दिवसाचा मुक्काम केला आणि तिथं मित्रासोबत ऐश करून ज्यावेळेस ही मुलगी परत आली त्यावेळेस याच आईवडिलांनी मुलींना पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि तिच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे आणि कोणत्या आईवडिलांना अशी स्वतःच्याच मुलीला फाशी द्या अशी म्हणण्याची दुर्दैवी वेळ आली, हेच आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Crime facts. तर ही कहाणी आहे उत्तर प्रदेशमधल्या मेरठ येथील इंदिरानगर या भागातील सौरभ राजपूत आणि मुस्कान रस्तोगी असे हे नौजवान कपल, नवरा बायको. विशेष म्हणजे या दोघांचाही प्रेमविवाह. अगदी लहान असल्यापासून या दोघांचीही ओळख होती. या ओळखीतून मुस्कान आणि सौरभ यांचं प्रेम प्रकरण वाढलेलं होतं. दोघांनाही प्रेम प्रकरणातून लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र सौरभच्या कुटुंबियांचा यांच्या लग्नाला विरोध होता. विशेष म्हणजे सौरभ आणि मुस्कान यांनी लग्न करण्यासाठी दोन वेळा घर सोडून पळून गेलेले होते. शेवटी तिसऱ्या वेळेस या दोघांनीही घर सोडलं आणि लग्न करून ते परत आले. लग्न करून परत आल्याच्या नंतर सून म्हणून मुस्कान या सौरभच्या कुटुंबियांना अजिबात मान्य नव्हती. तरी देखील सौरभ यानं आपल्या घरच्यांचा विरोध पत्करून या मुस्कान सोबत प्रेमविवाह केला, संसार थाटला.
विशेष म्हणजे सौरभ हा मर्चंट नेव्हीमध्ये लंडन येथे नोकरीला देखील होता. लंडनवरून ज्यावेळेस तो सुट्टीसाठी यायचा त्यावेळेस पत्नीबरोबर काही दिवस तो आनंदात घालवायचा आणि परत एकदा आपल्या नोकरीसाठी लंडनकडे जायचा. साधारणतः दोन हजार एकवीस मध्ये आपण नोकरीसाठी बाहेर पडल्याच्या नंतर आपल्या पत्नीचे काहीतरी वेगळे उपद्व्याप चालू असल्याचं सौरभच्या लक्षात आलं. ज्यावेळेस सौरभच्या गोष्ट ही लक्षात आली त्यावेळेस सौरभनं आपल्या पत्नीवरती लक्ष ठेवायला सुरुवात केली. कदाचित मोबाईलच्या माध्यमातून सौरभनं आपल्या पत्नीवरती लक्ष देखील ठेवलं. सौरभच्या ह्या काही गोष्टी लक्षात आल्याच्या नंतर सौरभने मुस्कानची आई हिच्या कानावरती हा सगळा प्रकार घातलेला होता. दुसऱ्या बाजूला सौरभच्या कुटुंबियांनी, सौरभच्या आईवडिलांनी, भावाने मुस्कान हिचं वागणं चांगलं नसल्यामुळं त्यांना सेपरेट राहण्याचं किंवा घराबाहेर काढलं होतं. सौरभने मुस्कानच्या हट्टासाठी आईवडिलांना सोडलं नव्हे तर आईवडिलांच्या प्रॉपर्टीतला हिस्सा देखील सोडला. एवढा सगळा त्याग करून ज्यावेळेस सौरभ मुस्कान बरोबर इंदिरानगर भागात भाड्याच्या घरामध्ये राहू लागला त्यावेळेस मुस्कानचं तिचा आणखी एक जुना शाळेतला जोडीदार असलेला साहिल शुक्ला याच्याशी पुन्हा एकदा प्रेमसंबंध प्रस्थापित झाले. सौरभ हा ज्यावेळेस नोकरीच्या निमित्ताने परदेशात होता त्यावेळेस सौरभनं मुस्कान हिच्या वेगवेगळ्या चॅटच्या माध्यमातून किंवा मुस्कानच्या मोबाईलच्या माध्यमातून सौरभला ही तिची पुन्हा एकदा दुसरी लव्ह स्टोरी समोर यायला लागली होती. हे सर्व कहाणी मुस्कानच्या आई वडिलांच्या कानावर घातल्याच्या नंतर सौरभ हा नेहमी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करायचा आणि आपला प्रपंच वाचवण्याचा प्रयत्न करत होता. विशेष म्हणजे सौरभला एक बाळ देखील झालं होतं, त्यांना एक मुलगी देखील होती. शेवटी मुस्कान ही साहिल शुक्ला याच्या प्रेमामध्ये खूप आंधळी झाली. काही दिवसानंतर साहिल शुक्ला याच्या प्रेमात ती इतकी आंधळी झाली की सौरभच्या जीवावरती उठली. दुर्दैवानं साहिल शुक्ला हा अंधविश्वासू होता आणि तो अनेक काळ्या जादूचे प्रयोग देखील करत होता. ह्या सगळ्या गोष्टींमधून आता सौरभला ह्या दोघांना संपवायचं होतं. ह्या दोघांनी मिळून सौरभला संपवण्याचा प्लॅन केला. विशेष म्हणजे सौरभ ज्यावेळेस सुट्टीला आला त्यावेळेस त्यांनी तीन मार्च रोजी सौरभचा खून करण्याचं नियोजन केलं. सौरभची पत्नी मुस्कान हिनं तीन मार्च रोजी सौरभच्या जेवणामध्ये गुंगीचं औषध टाकलं आणि सौरभ बेशुद्ध झाला. ज्यावेळेस सौरभ बेशुद्ध झाला त्यावेळेस तिनं तिचा मित्र साहिल शुक्ला याला घरी बोलावून घेतलं आणि सौरभच्या हत्येचा प्लॅन तो प्रत्यक्षात उतरवायला सुरुवात केली. साहिल शुक्ला हा हुशार होता. त्यानं हा मर्डर तिच्याच हातून घडवून आणायचं ठरवलं होतं. साहिल शुक्लानं कुठलाही वेळ न जाऊ देता मुस्कान हिला सांगितलं की तू त्याच्या छातीवर बस आणि ह्या सूर्यानं त्याच्या छातीमध्ये हा चाकू खुपस. ज्यावेळेस मुस्कानचं डेअरिंग होत नव्हतं त्यावेळेस साहिल शुक्ला यानं तिचा हात धरून सौरभच्या छातीमध्ये तीन वेळा चाकू खुपसला. आता ज्यावेळेस हा चाकू त्याच्या हृदयापर्यंत गेला त्यावेळेस रक्तप्रवाह झाला आणि सौरभचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे दुर्दैवानं हे दोघेही एवढ्यावरती थांबले नाहीत. त्याच्या मृत्यूनंतर त्याची डेड बॉडी सडून जाईल, त्याचा वास सुटेल याची भीती त्यांना वाटायला लागली. त्याचा मृत्यू, त्याची हत्या केल्याच्या नंतर मुस्कान शांतपणे बाहेर जाते, एक ड्रम घेऊन येते आणि त्या ड्रममध्ये त्याची बॉडी ठेवण्याचं नियोजन होतं. मात्र संपूर्ण बॉडी ठेवली जात नसल्यानं त्यांनी सौरभच्या देहाचे चार तुकडे केले आणि हे चार तुकडे त्या ड्रममध्ये टाकले. पुन्हा एकदा त्या ड्रममधून वास येईल म्हणून त्याच्यामध्ये सिमेंटच्या दोन गोण्या टाकून पाणी ओतून त्या मृतदेहाच्या भोवती सिमेंटचं आवरण तयार केलं, सिमेंटचं घट्ट आवरण तयार केलं. हा ड्रम घरातच ठेवला आणि आपली स्वतःची मुलगी म्हणजेच सौरभ आणि मुस्कानची मुलगी हिला माहेरी आईकडे सोडलं आणि मुस्कान या साहिल शुक्ला बरोबर कुलू मनालीच्या सहलीवर देखील गेली. विशेष म्हणजे तीन तारखेला सौरभ याची हत्या झाल्याच्या नंतर अगदी सतरा तारखेपर्यंत मुस्कान आणि साहिल शुक्ला यांनी कुलू मनालीमध्ये पर्यटन एन्जॉय केलं, त्या भागामध्ये बर्फ खेळले, रंगपंचमी साजरी केली, तिथं होळी साजरी केली. एवढंच काय तर होळीचे, रंगपंचमीचे व्हिडिओ देखील त्यांनी इंस्टाग्राम आणि त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरती शेअर केले. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना सौरभचे कुटुंबीय आणि मुस्कानचे देखील आई वडील यांना काहीतरी संशय वाटायला लागला होता. कारण ज्यावेळेस मुस्कान स्टेटस ठेवत होती त्यावेळेस तेच स्टेटस सौरभच्या देखील मोबाईलवरती अपलोड करत होती. ज्यावेळेस सौरभच्या घरचे सौरभशी संपर्क साधत होते, त्या स्टेटसवरून त्याला बोलायचा प्रयत्न करत होते, त्यावेळेस सौरभ काहीच उत्तर देत नव्हता. सौरभ फक्त स्टेटसला उत्तर हा टेक्स्ट मेसेजमध्ये देत होता. त्याच्यावरून तो फोन उचलत नाही याच्यावरून सौरभच्या भावाचा संशय वाढला. दुसरीकडे मुस्कानचे आई वडील देखील वारंवार विचारायचे की तुझ्या स्टेटसमध्ये सौरभ दिसत नाहीये, सौरभ कुठं आहे? त्यावेळेस मुस्कान ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं टाळत होती. अखेर संशय जास्तीचा वाढला आणि सौरभच्या भावानं त्याचा भाऊ गायब असल्याची पोलिसांमध्ये मिसिंगची तक्रार दिली. तोपर्यंत सतरा मार्च रोजी कुलू मनालीची ट्रिप संपवून मुस्कान आणि साहिल शुक्ला हे दोघेही परत आले.
मुस्कानच्या आई वडिलांनी थेट मुद्द्याला हात घातला आणि मुस्कानला विचारायला सुरुवात केली की सौरभ कुठं आहे. त्यांना संशय वाटायला लागला की सौरभचं काहीतरी बरं वाईट झालेलं असेल. सुरुवातीला मुस्काननं या सगळ्या गोष्टींची उत्तरं देण्यास टाळाटाळ केली, उडवाउडीची उत्तरं दिली. सौरभ माझ्याबरोबर नाही, तो भांडून निघून गेला आहे, अशा प्रकारची उत्तरं द्यायला सांगितली. शेवटी मुस्कानच्या वडिलांना तिला विश्वासात घेतलं आणि विश्वासात घेऊन सांगितलं की आजपर्यंत तू कोणतीही चूक केली तरी मी तुझ्या पाठीशी उभा राहिलोय, पण मला आता नेमकं काय झालंय सांग. याच्यावरती विश्वास ठेवून मुस्कान हिनं आम्ही सौरभचा खून केला असल्याचं वडिलांजवळ कबुली दिली. तिच्या आई वडिलांनी लागलीच मुस्कान हिला पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि तिनं केलेलं कृत्य पोलिसांना सांगायला लावलं. मुस्काननं तिनं केलेल्या या गंभीर कृत्याचा पाडा वाचला. पोलीस आणि तिथली यंत्रणा हादरून गेली, कारण मुस्काननं स्वतःच्या नवऱ्याचे चार तुकडे करून त्याचा मृतदेह एका ड्रममध्ये ठेवला होता. एवढंच नाही तर त्या ड्रममध्ये सिमेंटच्या गोण्या ओतून त्याला एक आवरण देखील तयार केलं होतं. शेवटी पोलिसांनी तो ड्रम खोडला आणि सिमेंटचं झालेलं आवरण फोडून काढलं असता त्याच्यामध्ये सौरभच्या मृतदेहाचे चार तुकडे मिळून आले. हा सगळा घटनाक्रम ज्यावेळेस मुस्कानचे आई वडील माध्यमांना सांगतात त्यावेळेस मुस्कानचे आई वडील आपल्या मुलीच्या नाही तर जावयाच्या बाजूने उभा राहून सांगतात की माझी मुलगी ही जगण्यास लायक नाही, तिला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मुलं जन्माला येऊ नयेत असं देखील ते देवाकडे प्रार्थना करतात. हे सांगत असतानाच मुस्कानचे आई वडील म्हणजे सौरभचे सासू सासरे हे सांगतात की सौरभ हा अत्यंत देवगुणी मुलगा होता, त्याचं मुस्कानवरती आंधळं प्रेम होतं, तो खूप डोळे झाकून प्रेम करायचा. मुस्कानचे अनेक वेळा अनेक गोष्टी त्याच्या नजरेस येऊन देखील त्यानं आपल्या प्रपंचासाठी, आपल्या प्रेमासाठी मुस्कानला अनेक वेळा संधी देखील दिली होती. मात्र मुस्कान ही आमच्या पोटी जन्माला आलेली नालायक अवलाद आहे अशा शब्दामध्ये त्यांनी आपल्या मुलीला दोष दिला. एवढंच नाही तर काही माध्यमांसमोर मुस्कानच्या आईवडिलांना म्हणजे सौरभच्या सासू सासऱ्यानं हंबरडा फोडला आणि लवकरच मुस्कानवरती कारवाई करून तिला फाशीची शिक्षा द्या, ती या जगात तिला जगण्याचा कोणताही अधिकार नाही अशा प्रकारच्या भावना व्यक्त केल्या. एकंदरीतच सौरभ सारखा तरुण जो अमेरिकेसारख्या परदेशामध्ये देशामध्ये नोकरी करतो, तिथं वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी करून आपल्या प्रेयसीसाठी, आपल्या पत्नीसाठी सहा सहा महिने घराच्या बाहेर राहतो. एवढंच नाही, आपलं स्वतःचं कुटुंब सोडतो. त्याच प्रेयसीने सौरभचा निर्घृण खून केला, त्याची निर्घृण हत्या केली आणि एका विश्वास असलेल्या प्रेमाचा करुणांत देखील केला. तुम्हाला देखील या घटनेबद्दल काय वाटतं आणि अशा आंधळ्या प्रेमाबद्दल तुमचे देखील काय मत आहे, जरूर कमेंट करून व्यक्त व्हा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑलवरती देखील क्लिक करा. धन्यवाद.